नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, आज दिवाळी आहे. दिवाळीच्या सर्वांना आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहे, कारण आज दिवाळीचा दिवस आज आहे आणि आमच्या घरात जे दुःख आहे यूट्यूब फॅमिलीमध्ये या ह्या दुनियात कुणाच्याही घरी असलं एवढं दुःख नसावं, हेच मी देवाला प्रार्थना करते. कारण का माझ्या सासूला सासूबाईंना जाऊन एक वर्ष झालं, दिवाळीच्या दिवशी गेलेल्या, आणि आज पूर्ण एक वर्ष झालं. आणि आज पहिला वर्ष श्राद्ध आहे माझ्या सासूबाईंचा, म्हणून सकाळपासून त्याच्यातच होतो. व्हिडिओ कॉलमध्ये मोठे दीर आहेत ना, ते करत होते. घर माझं खोललेलं, तिथं पूजापाठ वगैरे केलेले आणि त्यासाठी मी आज व्हिडिओ टाकला नव्हता आणि काही फो फोटो वगैरे हे टाकला नव्हता. आणि सकाळी सकाळपासून थोरले दीर आहेत ना, फौजी साहेबांचे मोठे भाऊ, ते राहतात भाड्याने उमरजमध्ये आणि त्यांनी म्हणजे फोटो वगैरे काढलेत आईबाबांचे, म्हणजे सासू सासऱ्यांचे माझे. आणि त्याच्यानंतर इथं पण म्हणजे जे पण वर्षश्राद्ध जे पण विधी असते ते विधी इथं पण केलं आणि तिथं फोटो वगैरे नेऊन पूजून वगैरे आले. जिथं तळाचं घर आहे म्हणजे माझं शिवडेतलं, तिथं जाऊन जिथं त्यांचं जीव गेलेला आणि तिथं जाऊन म्हणजे पूजा वगैरे करून काय सांगायचं, तर वर्ष बघता बघता वर्ष झालं माझ्या सासूबाईंना. मागोमागं पाठोपाठ आमच्या सासऱ्यांना आता तीन महिन्यात एक वर्ष होईल. तर दिवस असं वाटणं पण झालं आहे, मी असं वाटतंय ना, आम्ही इकडं आहे ना, आम्हाला वाटतं हाय हाय इकडं राजश्रीचं, दाजूचं, परत आमच्या सासूबाईंचं, सासऱ्यांचं, एक ना एक काय ना काय म्हणजे कधी ना कधी वर्ष श्राद्ध असं एवढं वर्ष झाले, एवढे दिवस झाले, एवढे महिने झाले, सारखं चालूच आहे. तर असं दुःख कुणालाही देऊ नये देव. देवाला मी हीच प्रार्थना करते. तर चला, आज पूर्ण एक वर्ष झालं, नको वाटतंय. सह फुजे साहेब सकाळपासनं आई वडील, आई तरी गेल्यानंतर वडील तरी होतं, हे मात्र असं वाटत होतं हां माझं वडील आहेत. वडिलांच्या सोबत बोलून दिलं नाही, फोन ब्लॉकमध्ये टाकलं, कारण वडील याचं त्यांना माहीत आहे. आता ते माझे व्हिडिओ एक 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 बघतात, ठीक आहे. तर आज मी हेच म्हणेन, चांगलं सगळ्यांच्या घरी चांगलं हो. आणि मी त्यांना सांगते, आज त्या सासूबाईंना बोलायला संध्याकाळी बोलल्यानंतर बोलायचं होतं, तर तो टकले आहे ना, टकल्यांना दिलं नाही, म्हणजे फोन माझ्या सासरे बाहेर बोलले आणि ठेवले. ठेवल्यानंतर आईला द्या, आई तुझ्या आत आहे आणि झोपली बाबा. झोपली म्हणल्यावर की नाही, फोन आत नेलं, पण झोपली नव्हती माझी सासूबाई. स्वतः म्हणले आवी आवीचं फोन ठेवलं वय, तर ह्याने सांगितलं आईशी बोलायचं आहे द्या. तर आई आहे तू मामांची बोल, मामा म्हणजे वडील, ठीक आहे. तर ते शेवटचं बोलणं तरी झालं असतं. आणि त्यांनी सांगितलं की नाही अं, तू झोप आता. त्यां- त्यांनी काय सांगितलं हे माहीत नाही. म्हातारीशी बोलत नव्हता टकल्या, आता खोटं बोलतोय, दिखावा दाखवतोय, टकल्या खोटं बोलतोय. तर मला आवि आयुष्य बोल मा माझ्याशी बोलायचा विचार नाही केला त्याने, विचारलं नाही. तर नाही तू म्हातारा म्हटलं वाटतं आमचे सासरे बुवा की नाही आता झोप, सकाळी लाव. मग ती झोपली, ती उठलीच नाही. आजचा दिवस आहे दिवाळीचा, ती झोपल्या माझ्या सासूबाई तर उठल्याच नाही. शेवटचं बोलणं पण झालं नाही का ह्या दलिंद्र्यामुळं, कारण घरात दोन दोन तीन तीन मोबाईल आहेत ह्यांच्या ह्यांच्या हातात आणि एक कॉल करून दिला नाही की म्हातारी म्हणते असं बोलू बोलायला लावावं, कारण का ह्यांना बघवत नव्हतं म्हणून फोन ब्लॉक केलेला. त्याच्यानंतर सासूबाई गेल्यानंतर सासूशी आम्ही दोन चार टाईम बोलायचो, व्हिडिओ कॉल डुओ कॉल करायचो, बोलायचो चांगलं, म्हणजे त्यांना हसवायचे मी इकडच्या तिकडच्या गोष्टी काढून. ह्या दीड दीड फुटीला काहीच माहीत नाही कोण आहे, ही तर आमच्यातली नाहीच, कुठली आहे काय माहीत, त्यामुळे तिला काय माहीत नाही. हे माझं मामा आणि आत्या आहेत ना, त्यामुळे मला माहीत आहे, मी इथल्या तिथल्या गोष्टी काढून हसवायची. तर आमचं फोन ब्लॉक केलं. आमच्या सासऱ्यांना लई लई आठ दिवस बोललो आम्ही. सासूबाई गेल्यानंतर इकडे याचं सगळं तयारी झालेली, फ्लाईटमध्ये नेतो, रजिस्ट्रेशन करायला गेले पहाटे चारला उठून फौजी साहेब, तर सांगितलं की नाही अं, शिकवलं या दोन चांडाळ्या आहेत ना तिने, तो टाकल्या त्याच्या बायकोन कुणी काय शिकवलं काय माहीत. म्हातारा माझा समोर रडत होतं, मामा येतो बाई माझं काय नाही, तू माझी मुलगी आहे, रडत होते, यांनी सगळ्यांनी बघितलं. तर मी खुश झाले. त्यांनी पण सांगितलं पहिलं ने, आणि अचानकच मी आत जाऊन मा बाहेर येस तर काय केलं काय माहीत, म्हातारा रडून म्हणायला लागला मी आताच येत नाही, जून महिने येतो. मग आल्यानंतर आठ दिवस बोलाय दिला. आठ दिवसानंतर आमचे नंबर ब्लॉकमध्ये टाकले. ब्लॉक नंतर त्यांनी कधी मारलं, म्हाताऱ्यासोबत काय केलं हे माहीत नाही आम्हाला. आम्ही लय प्रयत्न केलं उमरजमध्ये कॉन्टॅक्ट करायचा, आणि माझ्या थोरल्या दिला दिराला पण हे येऊन देत नव्हते, तर ते पण काम बाहेर कामाला जातात, मग गेले होते. तर आम आमच्याशी संपर्क नाही. ज्या दिवशी गेले त्या दिवशी फोन येतो की हां पावणे आठला की म्हातारं गेलं, असं येतो. हट्टेकट्टे तुम्ही बघितलं, हट्टेकट्टे होते असे, त्यांच्याशी काय झालं नव्हतं. तर ठीक आहे, त्यांच्या आत्म्याला दोघांच्या पण शांती लाभो हेच म्हणणार आहे. आता काय म्हणू शकते, आमची नोकरीच अशी आहे की आम्ही इकडं राहतो, आम्हाला सेवा करायचं हेच भेटलं नाही. ज्यांना भे ह्यांच्यासाठी आमच्यासाठी आमच्यासोबत भांडल्या त्यांनीच फेकून दिलं. हा टकल्या बोलत नव्हता, तर मी टकल्याला आणि त्याच्या बायकोला दीड फुटीला देवानं इतकं चांगलं तू तुम्हाला घडवलेत. आणि त्या दोन आहेत ना दलिंद्रिया दोन, तर त्यांना मी एवढं सांगते आज की दीड फुटे तुझा हात असं झालंय कारण तू लय सेवा केली सासू सासऱ्यांची, म्हणून तुझा हात असं झालंय, कारण तू इतकी सेवा केली तुझा हातच झिजलं. तुझ्या नवऱ्याने एवढं सेवा केली की तिच्या डोक्याची केसच गेली. त्या दोन चांडाळ्या आहेत ना, ती एवढी एवढी सेवा त्यांनी केली की उमरजमधनं शिवड्यातनं येऊन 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 त्यांचं पाय घासलंय, पायानं चालाय पण येणं झालंय, एवढं त्यांचं पाय घासलेत, एवढं ती म्हणजे हे झालेलं आहे. त्यामुळं ना त्यांचं तुझा हात, नवऱ्याचं टकला आणि तुझ्या नंदांच्या पायच राहिले ना, इतकं सेवा केली तुम्ही. तुम्ही माझे व्हिडिओ बघताच, ही तुमच्यासाठीच खास व्हिडिओ आहे. तर त्यामुळं ना तुमची देवा एवढी सेवा, अरे थू आहे तुमच्या जिंदगानीवर, तुमची सेवा तिने केली. ह्या दोघींबद्दल किती मानसिक त्रास करून म्हातारीने दुनिया बघितली नाही. हां, तुमच्यामुळं तुम्ही नवऱ्याकडे गेला असता न सुक्रान म्हातारी इकडे तिकडे फिरली असती आणि आज जिवंत असती आमच्यात तुमच्या त्या दोघींमुळं असं. आणि हो स्वतःच्या आईनं रे आमच्याबरोबर भांडण तुझ्यासाठी शेवटपर्यंत तू पाठ दाखवून असा उभा राहिलास, तुला सुखात लय ठेवल देव. मी आज तुला सांगते, आज वर्षश्राद्ध आहे, तुम्ही जवळ होता ना, तुमच्याबद्दल लय म्हातारीने केले. तुझ्या मुलांना तुझ्या बायकोचा हात असं, तू असा दलिंद्रा, तुझी बायको अशी दलिंद्री पहिल्यापासनं, मुलांना सांभाळत नव्हत येत नाही काय नाही. कुण कुणी सेवा केली म्हातारीची? तुम्ही सेवा नाही केली, तुमची सेवा म्हातारीने केली. ह्या दुनिया बघते, शिवड्या उमरं सगळ्यात माहीत आहे. तुझी मुलं जे ह्या दुनियात एवढी मोठी, आज तू म्हणतोस ना माझी मुलं एवढी मोठी, म्हणती ना दीड फुटी बुटकी, काय त्याला काय म्हणतात देवा, त्याला बुटकी काय काय म्हणतात, माझे सासूबाई म्हणायचे सगळी, त्यात दोन चार डाळी पण म्हणतात. तर ती तिला माहीत आहे की तुझ्या हातानं काय झालं नाही. आज त्या मोठ्या मुलांना म्हणते ना माझी मुलगी एवढ्या क्लासमध्ये जाते, माझा मुलगा असा, तर बाई ती मुलं माझी पण समज समजत होती. तुझ्या मा मुलांच्यात आणि तुझ्यात एवढा म्हणजे दुरावा आहे, तर माझं काय नडलंय की तुम्हाला मी माझं समजू? तुम्ही कुणीही नाही, हे मला मी सांगण्यात काही मला मागं पुढे विचार करत नाही मी. तर एवढी मोठी आज तुझी झालेत ना, तुला दूध पाजा येत नव्हतं, म्हातारीने केले सेवा. तुला मुलांना कसं न्या घ्या उचलायचं ते पण माहीत नव्हतं, मुलांना काय बनवून चारायचं हे तुला पण माहीत नव्हतं. हे सगळं माझ्या सासूबाईने माझ्या आत्याने केले. तुझ्या मुलांना त्यांनी सांभाळले, तुला सांभाळले. तुला तर पसंत पण करत नव्हते कोण, तुझ्या नवऱ्यामुळे आलेली. आत्यांना पण पसंत नव्हती, पूजीला पण पसंत नव्हती, कुणाला त्यात दीड फुटी ती दुसरी आहे ना तुझ्या दोन दे, त्यांना पसंत नव्हती. तुझ्या नवऱ्यानं तू एवढं मोठं करामत केली म्हणून नवऱ्याला पसंत होतीस. तर एवढं सगळं सगळं सण करून तुला इथपर्यंत आणलं. तू आता त्या घरात एवढी चोरटी ग दलिंद्री पहिल्यापासून अशी, आई बापास जन्माच्या जन्मा आलीस, आईला खाल्लं, परत बापाला, परत सासू सासऱ्यांना, त्यांचं वय नव्हतं जायचं, ठीक आहे. आणि मग ती मी सांभाळून सांभाळून मला वैताग आलाय मला. अगं ए तुला त्यांनी सांभाळलंय, तुला हे चांगलं माहीत आहे. म्हणून का नाही देवानं नवऱ्याला टकलं केलं, तुझं हात पाय असं वाकडं झालं, शिळ सरळ चालता येत नाही तुला. हा, आणि त्या दोघींचं बघितलं का काय आहे ना मागं ना पुढं, सगळं तुम्ही टाळ्या वाजवणाऱ्याच झालायच आता, ठीक आहे. तर चला यूट्यूब फॅमिलीला असंच म्हणणार आहे मी, एवढंच म्हणण्याचं तात्पर्य आहे माझं. ह्या लोकांनी स्वतःला म्हणतात मी लय चांगली, मी लय चांगली, मी लय सगळी दुनियाला डोळे आहेत, आजकाल डोकं खूप दिलेलं आहे, एवढ्याशा बाळाला कळतं मी चांगली तू चांगली म्हणून चालत नाही, तुम्ही किती चांगलं आहे दुनियालाच माहीत आहे. ठीक आहे. हां, लय चांगला चांग चांगला असता आज नवऱ्याच्या कडे करून खाल्ला असता तर आईबापा सुखानं मुलांकडे ह्या मुलाकडे त्या मुलाकडे गेले असती. तुमच्यामुळे आईबाप हल्ले पण नाही. पुढं जायचं म्हटलं की मुलींचं म्हणायचं, पुढे गेलं की माझ्या टकल्याचं, अरे टकल्या खुसुक्यानं करून खातोयस. आता हो, साजरी करा दिवाळी, छान साजरी करा. तुम्हाला अडचण होत होती, तुझ्या त्या आजी आहेत ना तुझ्या ती माणसं, त्यांनी शपत्या खाल्ल्या होत्या, म्हातारी आहे तोपर्यंत ह्या घराची पायरी चढणार नाही. आता पायरी चढा तुम्ही, आता तर तुमचं पूर्ण झालं, नवस पूर्ण झालं, नवस केलं होतं ना तुम्ही, तरी नवस पूर्ण झालं ना, खूप चांगलं नवस झालंय तुमचं. आता रात्रंदिवस आता एकत्रच राहा. पहिल्यापासून राहत होता पण मा आमच्या म्हातारीचं अडचण होत होती तुम्हाला. म्हातारा तर भोळं चुपचाप बसायचं, कोण या जा काय खावा त्यांच्याशी काय मतलब नाही, हात एवढं जुळून बसायचं म्हातारं. आणि म्हातारीची अडचण होती कारण आमची म्हातारी कडक होती, मग ती बघवत नव्हतं तुम्हाला, नवस केलेलं कधी म्हातारी संपलं आणि कधी ह्या घरात पाय ठेवू. मग तू तूच तोंडाने तुझ्याच घरातली म्हणली होती ना, तू पण म्हणली होतीस ना, आणि मी समोर होती ना, तर तुमचे नवस पूर्ण झाले. देव अशी तुम्हाला शिक्षा देईल. म्हातारी म्हातारे एवढे चांगले होते, ते लई सुखाने गेलेत, पण तुम्हाला असं किडं पडणार आहेत बघ ना. हां, पडणार आहेत हे नक्कीच मी बोलते, आणि कॅमेऱ्यातून मला काहीही भीती नाही, तू बघ.